सोडा, दहा खाले सुटला.
सुटला नऊ सुटला या मैदानातला. नऊ मध्ये एक बाद झाला. तिकडं एकटाच पळतोय. जवा जवा या ठिकाणी मायणीकरांचं मैदान, तवा तवा या बैलाची उपस्थिती असते. असा या ठिकाणी चटणी भाकरीवाला पैलवान घरणेकीकरांचा राजा पळतोय. सुंदर असा गाडी आणतोय अक्कुडायवर अपसिंगचा.
गट क्रमांक नऊचा निकाल आहे, नऊचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी बाबूसेठ माने घरणिकी ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या शहाऐंशी झिरो बत्तीस लांबलचक उसाचं कांड आकुडावर अपसिंगेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. बाबूसेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकीकरांचा हिंद केसरी राजा पळाला. सुंदर.